हे नवभारत अभियानामध्ये आमरण उपोषणाला बसले, काय मागण्या आहे तुमच्या?
नवभारत अभियानच्या वतीनं आपण या ठिकाणी बेरोजगारांच्या असणाऱ्या विविध मागण्यांसाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. त्याचबरोबर गायरानधारक जे संबंध त्या गायरानधारकांचा जवळपास 60 ते 75 वर्षांपासून प्रलंबित प्रश्न आहे. गायरानधारकांना इथं असणारं शासन प्रशासन वीज गिनतीतही घेत नाही आहे. ज्यांच्याकडे 1991 पूर्वीचे सक्षम पुरावे आहेत, परंतु इथं असणारं जे प्रशासन आहे या लोकांना कुठेही काउंट करत नाही आहे, त्यांना सातबारे वितरित करत नाही आहे. आमची स्पष्ट अशी मागणी आहे की 2024पर्यंत, 14 एप्रिल 2024पर्यंत ज्या ज्या लोकांचं अतिक्रमण असेल, ते गायरानावर असेल, रहिवास अतिक्रमण असेल, त्या लोकांना मालकीचे पुरावे उपलब्ध झाले पाहिजेत, त्यांना सातबारे उतारे मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर बेरोजगारांसाठी ज्या विविध कर्ज योजना आहेत त्या कर्ज योजना बँक प्रशासन हे या लोकांना उल्लू बनवत आहे. हे रेंट ॲग्रीमेंट 5 वर्षाची आणा, GSTचं कोटेशन आणा आणि विविध प्रश्न घेऊन ते या लोकांची अडवणूक करत आहेत. आमची स्पष्ट अशी मागणी आहे की बँक प्रशासनाने जातक अटी या रद्द कराव्यात आणि या लोकांना अगदी कमी पेपर्समध्ये 10 लाख, 20 लाख, 50 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून द्यावं. त्याचबरोबर तेलंगणा सरकार 10 लाख रुपये ना परतावा देत आहे, त्याच पद्धतीने इथं असणाऱ्या बेरोजगारांना महाराष्ट्र शासनाने 10 लाख रुपये ना परतावा वितरित करावे. या ठिकाणी असणारं जे अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे ते 15 लाख रुपये बिनव्याजी वाटप करत आहे. त्याच धर्तीवर संबंध जे अन्य महामंडळ आहेत, महात्मा फुले महामंडळ असेल, अण्णाभाऊ पाटील अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल व अन्य महामंडळ असतील, चर्मकार महामंडळ असेल, या सगळ्या महामंडळाच्या लाभार्थ्यांना 15 लाख रुपये बिनव्याजी वाटप केले पाहिजेत अशी आमची स्पष्ट मागणी आहे. त्याचबरोबर इथं असणारे जे सिबिल स्कोअर आहे, सिबिलची आट लावून गरिबांना गरीब आणि श्रीमंतांना श्रीमंत करण्याचा घात इथं असणारं शासन प्रशासन करतंय. या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध करतो. एकीकडं 78,000 कोटी रुपये धनदांडग्यांना तुम्ही देता, त्यांचं सिबिल चेक कसं करता आणि दुसऱ्याला 1, 2, 5 लाख रुपये देत असताना त्यांना सिबिलमध्ये गुंतवता, म्हणजे सरळ सरळ इकॉनॉमिकल डिस्क्रिमिनेशन इथल्या शासनाकडून चालू आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की ज्या पद्धतीनं गुजरात राज्यामध्ये सिबिल अट लागू नये, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सिबिल अट लागू करू नये आणि सिबिल हा प्रकारच रद्द करावा.
त्याचबरोबर बेरोजगारांसाठी ज्या विविध योजना आहेत त्या प्रभावीपणे राबवल्या गेल्या पाहिजेत. सामाजिक न्याय विभागाची 7 कोटी रुपयाची विशेष घटक योजना आहे, ती जिल्हानिहाय उद्दिष्ट देऊन प्रत्येक तालुक्यामध्ये 10, 50, 100 उद्योजक कसे उभे राहतील या पद्धतीने शासनानं भरीव आर्थिक संकल्पीय तरतूद केली पाहिजे व त्याच धर्तीवर विशेष घटक योजनेमध्ये एका व्यक्तीला 1 कोटी रुपये देऊन उद्योजक घडवलं पाहिजे. 7 कोटीमध्ये 51 लोक असतात, त्यात किती लोक मोठे झाले हा संशोधनाचा विषय आहे, परंतु एका व्यक्तीला जर 1 कोटी रुपये भेटले तो खरोखर उद्योजक होऊ शकतो, अशी आमची मागणी आहे. जर आमच्या मागण्या या इथं असणारं शासन प्रशासन जर मान्य करत नसेल तर आम्ही याही स्वरूपापेक्षा जास्त तीव्र स्वरूपाचे आंदोलन मंत्रालय मुंबई या ठिकाणी करू, दिल्लीला करू. आम्ही शांत बसणार नाही.
नाव सांगा.
मी ॲडव्होकेट जगन सावले, नवभारत अभियान मुख्य समन्वयक.